निवडणुकीची धावपळ धावपळ सुरू आहे आणि यायला थोडा मला उशीर झाला, कारण माझाच प्रचार सुरू होता. थोडं सकाळी मग थोडं संध्याकाळी. भाभीजी वरती या, वरती या, वरती या. खरं जर आपण पाहिलं तर 30च मिनिटं राहिलेली आहेत, पण मतदानाला अजून 10 दिवस आहेत. आणि तुम्हाला ह्या मतदानाच्या दिवशी 20 तारखेला माहीत आहे की मतदान कुठच्या चिन्हावर करायचं आहे. कुठे काही चिंता, शंका, गडबड, घोटाळा झाला, प्रचार संपला, आता विजय मिरवणूक. असं जरी हे वातावरण खेळीमेळीचं असलं, जरी हे वातावरण असंच आनंदी असलं आणि असंच आनंदी असायलाच पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्रात फिरत आहे मी, मुंबईत तर अर्थात प्रत्येक गल्लीत फिरण्याचा प्रयत्न आहे. आणि ही निवडणूक ही आपल्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे. ही निवडणूक आपण फक्त काही आपल्याला आपलं चिन्ह परत पाहिजे किंवा पक्षाचं नाव परत पाहिजे किंवा आमचं अस्तित्व किंवा तुमचं अस्तित्व किंवा एखादं परत परत पाहिजे ह्याच्यासाठी नाही. ही निवडणूक फक्त काही उद्धव ठाकरे साहेबांसाठी किंवा माझ्यासाठी महत्त्वाची नाही आहे. ही निवडणूक आपल्या महाराष्ट्रासाठी आणि खास करून मुंबईसाठी फार महत्त्वाची ठरणार आहे. ह्या निवडणुकीमध्ये निर्णय होणार आहे की आपलं नाव हे महाराष्ट्रच राहणार की अदानी राष्ट्र होणार आहे, हे तुम्ही ठरवायचं आहे. हा निर्णय तुमच्या हातात आहे, हा निकाल तुम्ही द्यायचा आहे आणि हा निकाल 23 तारखेला येणार, पण त्याच्या आधी 20 तारखेला आपल्याला भरघोसपणे मशालीला मतदान करायलाच लागेल. जेव्हा माझी वरळीची देखील प्रचार फेरी सुरू झाली होती तेव्हा देखील मी सांगितलं होतं, वरळीमध्ये सांगितलं, जे आज परळमध्ये शिवडीमध्ये सांगत आहे आणि सगळीकडे सांगणार आहे की आपली मुंबई जी आपल्याला काही अशीच मिळाली नाही, आपल्याला लढायला लागलं. आणि माझ्यापेक्षा जास्ती तुम्हाला माहिती आहे, जी इथे तो काळ बघितलेला आहे, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ बघितलेली आहे, ज्याच्यात माझे पंजोबा एक अग्रेसर नेते होते, माझे आजोबा त्यावेळी कार्टून्स काढायचे, त्याच्यातून त्यांनी तो लढा दिला. अर्थात माझ्या वडिलांनी जेव्हा 10-12 वर्षापूर्वी म्हणजे आपले पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंनी जेव्हा संयुक्त महाराष्ट्र दालन केलं तेव्हापासून माझ्यासारख्या तरुणाला साधारणपणे हा पूर्ण अंदाज यायला लागला की केवढी मेहनत आपल्याला घ्यायला लागली. पण आज ह्याच मुंबईमध्ये आणि ह्याच मुंबईसाठी आपण लढायला लागतंय, पुन्हा एकदा रस्त्यावर यायला लागतंय. 2-3च विषय मी जास्ती घेणार नाही वेळ आपला, पण 2-3 विषयात तुम्हाला सांगतो का तुम्हाला ही मुंबई आणि महाराष्ट्राचा लढा हा गरजेचा आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प जो आहे, किती लोकांनी ऐकलं याच्याबद्दल?
ऐकलंय सगळ्यांनी? आपल्या शिवसेनेचं पक्षाचं जे आंदोलन आहे, किती लोक आंदोलनात आले होते? सगळे आले होते. आणि आता मी तुम्हाला जो प्रश्न विचारणार आहे तो फार महत्वाचा आहे. हा प्रकल्प जो आहे धारावीचा, हा तुम्हाला वाटतो का की फक्त धारावीसाठी आहे की संपूर्ण मुंबईवर याचा इम्पॅक्ट होणार आहे? संपूर्ण मुंबईवर होणार आहे. आणि जे मी सांगितलं तुम्हाला की याचं नाव महाराष्ट्र राहणार की अदानी राष्ट्र होणार, भाजप अदानी राष्ट्र करणार का, हा फार महत्वाचा.